पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काही जनप्रतिनिधी आहे ते नेहमी लोकांच्या संपर्कामध्ये राहता आणि दर दिवशी जे काय जनता दरबार त्यांच्या दर दिवशी तिथे राहता. माझ्या पण असंही आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तरी पण हा विधानसभामध्ये मुंबादेवी विधानसभामध्ये इथे सी वार्डमध्ये 2 विधानसभा लागती, मुंबादेवी आणि कोलाबा. मुंबादेवी विधानसभासाठी आज आपण जनता दरबार इथे भरलेला आहे. कोलाबाच्या माननीय अध्यक्ष श्री राहुल नार्वेकरजी स्वतः ते लक्ष देता, माझे काय तिथे गरज नाही. कोलाबा विधानसभा सोडून जे काही सी वार्डचे प्रश्न असेल ते आपण इथे आज इथे ऐकू. मी सर्व अधिकाऱ्याचे, Chanda Jadhav madam, ward officer, सर्व MHADA, SRA, police, BPT, navy सर्वांचे मी आभार मानतो की तुम्ही इथे आला. जोपर्यंत लोकांचे प्रश्न सोडत नाही तोपर्यंत जनताचा राज्य येत नाही असा माननीय देवेंद्रजीचा नेहमी सांगणं असता. म्हणून लोकांकडे जायच्या आणि लोकांचे प्रश्न विचारायच्या आणि तिथे लगेच लगेच त्यांच्या जे काही आपण निकाल करू शकता ते करायच्या. ते त्या मताने माननीय देवेंद्रजीच्या आज्ञेनुसार मी इथे आलेलो आहे. आपण आता सी वार्डच्या जनता दरबार सुरू करू. अतिशय चांगला प्रतिसाद, 300पेक्षा जास्त लोकांनी आपली जे काही प्रतिवेदन ते दिले आहे. आपण प्रयत्न करू की प्रत्येक प्रतिवेदनचा आता निकाल करू. आपण आता जनता बाजार, माझ्या सर्व अधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण सर्वांचे जे काही जास्त जास्त आपण सोल्युशन करू शकता तिथे आज आपण करू. धन्यवाद.
सर, जनता दरबारातून तुम्ही लोकांच्या समस्या जाणून घेताय.
धन्यवाद साहेब.
इथल्या अनधिकृत बांधकामांचा मुळात प्रश्न आहे, त्याबाबत नेमकी आज काय चर्चा केली जाणार आहे?
नाही, अनधिकृत बांधकामाबाबत सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टचा ते निर्णय स्पष्ट आहे. जे काही अनधिकृत बांधकाम असेल त्याने तोडून पाडायच्या, म्हणून ते जे अधिकृत बांधकाम आहे त्याने संरक्षण मिळेल. अनधिकृत बांधकामात आपण ते आळा घालू शकता. तर मी पण अनधिकृत बांधकामाच्या विरोधामध्ये आहे. आता काही कंप्लेंट आली तर ते DMC आणि WO आणि सर्व पोलीस अधिकारी आहे, आम्ही योग्य निर्णय करू.
येस.
सर, दुसरीकडे गणपती येत आहेत, मात्र गणपतीमुळे बऱ्याच रस्त्यांवर खड्डे पडलेले आहेत. काही चंदनवाडी या भागातले रस्ते छोटे आहेत, त्यामुळे गणपती ने आण करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना त्रास होणार आहे. या सगळ्या संदर्भात काय नेमकं?
गणपतीने आपण चांगली रीते गणपती उत्सव साजरा करू.
टोकन क्रमांक 1.
गणपतीच्या मनापासून आपण स्वागत करू. पूर्ण महाराष्ट्रामध्ये यावेळी माननीय देवेंद्रजीची सरकारने गणपती उत्सवने एक उत्सवाचा दर्जा दिला आहे, तर सरकारी उत्सवाचा दर्जा दिला आहे, तर कोणाने काही अडचण होणार नाही. मी आपला समोर आता जे काही सी वार्डचे अधिकारी आहे, तुम्ही चंदनवाडीचा सांगितला, आता तुम्ही आज सांगितलं आहे, मी आपला धन्यवाद देतो की आपल्या जनताचा विषय उचलला पत्रकार म्हणून. तरी पण तर आपण 15 दिवसाच्या आत, 15 दिवसामध्ये कमी 10 दिवसामध्ये करू शकता.
10 दिवसामध्ये जे काही इथे खड्डे गणपतीचे रस्त्यावर किंवा कुठेही असेल ते आपण भरून काढू.
जे मंडपांसाठी जे खड्डे खोदतात त्या यावेळेस महानगरपालिकेकडून 2000 ऐवजी 15,000 रुपये दंड आकारण्यात आले.
Yes sir, thank you.
त्याच्यामुळे गणेश मंडळांची नाराजी आहे.
ती आता मी आजच ते असा ते आपण होऊ देणार नाही. मी आज कमिशनरने भेटणार आहे आणि 15,000 परत 2,000 परत करू.
असं दुसरीकडे पुलांचा प्रश्न देखील गणपतीमध्ये महत्त्वाचा असतो, कारण की धोकादायक पुलांसंदर्भात काय नेमका अहवाल असणार आहे?
नाही, पुलांच्या जे काही पुलाचे रिपेअरिंग असते किंवा लाईटिंगच्या विषय असतात किंवा लिकेजच्या असतात ते सर्व महानगरपालिका, म्हाडा, SRA सर्वांनी, MMRDA सर्वांनी लक्ष दिलं आहे. तरी पण कुठे स्पेसिफिक कंप्लेंट असेल तर आमच्या लक्षामध्ये आणा, आम्ही नक्की ध्यान देऊ.
गणपती मंडळांचं असं म्हणणं आहे की सूचना देण्यासाठी जे लाऊडस्पीकर लावतो ते लाऊडस्पीकर लावायला यावेळेस पोलीस परवानगी देत नाहीये, तर या संदर्भात.
नाही, कुठेही असे नाही आहे. जे काय नेहमी लाऊडस्पीकरची परवानगी असतील किंवा ते जुने गणपती असेल याने ऑनलाईन ऑटोमॅटिक परवानगीची सुविधा माननीय देवेंद्रजींनी केलं आहे. कोणाला काही अडचण होणार नाही. काही असेल तर आमच्याकडे आणा. आम्ही भाजपाचे सर्व कार्यकर्ते इथे आहे, सर्व आम्ही सहयोग करू.
Yes sir, thank you.
धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.